जायकवाडी धरणात गेल्या 4 दिवसांपासून पाण्याची आवक सुरू असल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत 3.5% अधिक वाढ झाल्याचे समजते. आज धरणात 5336 पाण्याची आवक सुरू आहे, ज्यामुळे धरणाचा पाणीसाठा 7.53% पोहोचला आहे. जायकवाडी धरणात गेल्या 4 दिवसांपासून पाण्याची आवक सुरू असल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत 3.5% अधिक वाढ झाल्याचे समजते. आज धरणात 5336 क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे, ज्यामुळे धरणाचा पाणीसाठा 7.53% पोहोचला आहे. मागील वर्षी याच दिवशी पाणीसाठा 30.93% होता. सध्या गोदावरी नदीच्या पात्रात 5398 क्युसेक, भावली 290 क्युसेक, कडवा 400 क्युसेक आणि नांदूर मधमेश्वर 3559 क्युसेक या ठिकाणाहून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाटबंधारे विभागाचे अभियंता यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तथापि समाधानकारक पाऊस पडला नाही, यामुळे पाणी पातळी संथगतीने वाढत आहे. गतवर्षी याच दरम्यान मोठा साठा जायकवाडीमध्ये जमा झाला होता, परंतु यंदा यामध्ये मोठी घसरण पाहावयास मिळत आहे. त्यामुळे जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये पाणी टंचाईचे संकट ओढवण्याची भीती निर्माण झाली आहे.